आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने उमरगा तहसीलदारांना निवेदन, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत तात्काळ द्या. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50 हजाराची मदत देण्याच्या मागणीचे जिजाऊ ब्रिगेडमार्फत बुधवार दिनांक 20 रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की धाराशिव जिल्ह्यात झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह ऊस, मूग, उडीद, भाजीपाला व फळबागांचे हे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील शेतकरी फार मोठ्या संकटात सापडले असून त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. तरी शासनाने प्रति हेक्टर 50,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. निवेदनावर जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष रेखा पवार, प्रदेश प्रवक्ता रेखा सूर्यवंशी तसेच विभागीय कार्याध्यक्ष सुनंदा माने, तालुका सचिव प्रीती जाधव, मीनाक्षी जाधव, बानुबी सौदागर तसेच शहराध्यक्षा लता भोसले, शीतल साळुंके यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.